R S news सक्षम महाराष्ट्र, आवाज सक्षम कार्याचा आवाज महाराष्ट्रामध्ये मी खुशी रायकवार आपलं स्वागत करते. तर आज आपण आलेलो आहे आपल्या चांदूर पॅनलच्या नगराध्यक्ष पदासाठी उभ्या असलेल्या प्राध्यापक प्रियंका ताई निलेश विश्वकर्मा, तर यांना आपले निवडणूक चिन्ह टीव्ही मिळालेले आहे, तर त्यावर त्यांची काय प्रतिक्रिया आहे हे आपण जाणून घेऊया. तुम्हाला तुमचे निवडणूक चिन्ह टीव्ही मिळाले आहे, तर यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे?
आता आपली आहे टी व्ही, म्हणजे आपण का सांगू शकते की टी व्ही आली आणि टी व्ही आली. आणि हा चिन्ह खरोखरच खूप विशेष आहे, कारण की मागचे निवडणुकीमध्ये जे डॉक्टर निलेश विश्वकर्मा होते त्यांचे चिन्ह पण हेच होता टी व्ही. आणि जे काही शंभर मत त्या दिव त्यावेळी कमी पडले होते, तर निश्चितच त्यांची भरपूर या मतलब या निवडणुकीत आपल्या टी व्हीला खूप खूप प्रतिसाद मिळणार आणि निश्चितच सर्वांचा आवडता चिन्ह आहे. आणि सर्वांना टी व्ही टी व्हीबद्दल जे जे प्रेम आहे आणि जे त्यांच्या मनात आहे, तर निश्चितच यावेळी त्याचा लाभ पण मिळेल आणि सर्वांचा साथ आपल्याकडे आहे.
चांदूर रेल्वे नगरसेवकासाठी किंवा नगरवासियांसाठी तुमचे काय संदेश आहे?
सर्वांना फक्त मी हे सांगू इच्छितो की आता पुन्हा वेळ आली आहे. आपले दहा वर्ष निघून गेले आणि आपल्या चांदूरमध्ये स्थिती तशीच आहे ज्या आजचे दहा सांगू शकते किंवा वीस वर्ष पूर्वी होती. तर आता पुन्हा वेळ आहे, तर तुम्ही नक्की आमच्या आमच्या पाठीशी राहा, आमचे हात बळकट करा आणि आमचे पूर्ण पॅनल सोबत राहा आणि निश्चित आपण नवा चांदूर, विकसित चांदूर घडू शकते. आणि आमची टी व्ही आहे, तर आमच्या पूर्ण पॅनलला आणि माझ्या टी व्हीला भरघोस साथ द्या.
तर प्राध्यापक प्रियंका निलेश विश्वकर्मा यांनी आपल्या यांनी आपल्या निवडणुकी चिन्ह टीव्ही बद्दलची प्रतिक्रिया सांगितली आहे. तर बघत राहा RS news सक्षम महाराष्ट्र, आवाज सक्षम कार्याचा, आवाज महाराष्ट्राचा.
गो.
तर आपल्यासोबत आहे डॉक्टर निलेश विश्वकर्मा, तर यांना विचारू की यांचे निवडणूक चिन्ह टीव्ही आले आहेत, तर त्यावर त्यांचे काय म्हणणे आहे?
हा उत्साहात पूर्ण चांदुरात उत्साहाचं वातावरण तयार झालेलं आहे. टी व्ही दूरदर्शन संच हे निवडणूक चिन्ह पूर्ण पॅनलला मिळालेलं आहे. आपलं पॅनल या शहराचं खऱ्या अर्थानं भविष्य निर्माण करणार आहे. आपल्या पॅनलमध्ये दोन्ही राष्ट्रवादी गट, वंचित बहुजन आघाडी, शिवसेना शिंदे गट आणि जयहिंद क्रीडा मंडळ या सर्वांच्या आघाडीनं, सर्वांच्या साथीनं आणि आपल्या चांदुरातील सर्वांच्या विश्वासानं, नात्यानं, आशीर्वादानं टी व्ही चिन्ह संपूर्ण प्रभागात आलेलं आहे. त्यात प्रभाग नंबर चारमध्ये आपल्यासोबत पाना आणि कब्बशी आहे आणि त्यासोबतच प्रभाग नंबर सातमध्ये आपली सितार आहे. अनेक ठिकाणी मित्रपक्ष आहेत, त्या सर्वांना शिवसेनेचं चिन्ह आहे, राष्ट्रवादी घड्याळी चिन्ह आहे आणि एक ठिकाणी तुतारी चिन्ह आहे. या सर्व चिन्हांवर मोठ्या संख्येनं चांदूरवासी मत देणार आहे. त्यामुळे टीव्ही चिन्ह सर्वांसाठी लकी आहे.
तर डॉक्टर
Three
Two, one, go.
तर प्रचारादरम्यान तुम्हाला कोणत्या समस्या जाणवल्या?
आता समस्या म्हटलं तर तुमच्याकडे बूम आहे, कॅमेरा आहे आणि जर कॅमेरामॅन तुमचा व्यवस्थित असेल त्याला म्हणा हा रोड दाखव. हा मुख्य बाजारपेठेचा रोड आहे आणि एखाद्या शहराची शान जी असते ती बाजारपेठ असते. सातत्यानं तिथं व्यापाऱ्यांचा व्यापार वाढावा, ही बाजारपेठ मोठी व्हावी हेच नगरपालिकेचं काम आहे. रोड, रस्त्या, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार इथं सुरू होता. सातत्यानं जे ज्यांनी सत्ता भोगली आणि जे सत्तेसाठी आता ललायत आहे त्यांनी एवढ्या वर्षात काय केलं? हे शहर सुंदर करायला पाहिजे होतं. त्यांनी बोटावर मोजण्यासाठी चार पाच योजना दाखवा. लायब्ररी आहे का? लायब्ररी आहे गावात? मी सर्वांना विचारतो तुमच्या साक्षीने, हे तुमचं काम मी करून देतो. व्यायामशाळा आहे मोठी, मंगल कार्यालय मोठे आहे का तर सरकारी दवाखाना आहे, शाळा, म्हणजे ज्या गोष्टी एखाद्या नगरपालिका केल्या पाहिजे. दिवाबत्तीने अनेक घरांसमोरचे लाईट बंद पडलेले आहेत. पिण्याचं पाणी, पिण्याचं पाणी शुद्ध भेटते काय? हर वेळेवर येते काय?
आठ दिवसांना, चार दिवसांना.
म्हणजे ही स्थिती त्या शहराची झालेली आहे. काम करण्याची त्यांची मानसिकता नाही. आणि मी विश्वास देऊ इच्छितो आपल्या माध्यमातून जे लोक हे चॅनल बघतायत, मित्रांनो, ही निवडणूक पक्षावर नाही, कारण का तुमच्या एका मतानं काही पक्षाचं माग मागंपुढं होणार नाही. ही निवडणूक तुमच्या आपल्या चांदूरची आहे आणि आपल्या चांदूरला आपला पॅनल तिथं गेलं पाहिजे, ज्यांना तुम्ही हक्कानं स्वाभिमानात तिथं मोठ्या प्रमाणात व्यापारी आहे.
One, go.
ताई निवडून आल्यानंतर विकास कसा घडवणार आणि विधी कशी?
कसं आहे की सातत्यानं सत्ताधारी आधीपर्यंत ओरड करायची की बा सत्तेचाच माणूस निवडून दिला तर विकास होईल. तर सर्वांच्या सर्वांना सांगू इच्छितो की या पॅनलमध्ये दोन महत्त्वाचे घटक आहेत. एक अजित पवार, ज्यांच्याकडे या राज्याची तिजोरी आहे. दुसरा एकनाथ शिंदे साहेब, ज्यांच्याकडे खाता नगर रचना आहे आणि या दोन्ही खात्यातून भरपूर निधी आणण्याची जबाबदारी माझी आहे. तिसरा, याच ज्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहे त्याही नेत्याचा एक फोन गेला, ते महाराष्ट्राचं कोणताही मंत्री आपल्या शहरासाठी पैसे देणार देऊ नाही शकत असं म्हणणार नाही. नगरोत्थान योजना असेल, शासनाचा निधी आणण्याची जबाबदारी माझी राहील. या शहराला तुम्ही सर्वांना संधी दिली आहे. आज नऊ वर्ष आले, त्याच्या आधी मतदान झालं होतं. पाच वर्ष काय झालं तुमच्या समोर आहे. चार वर्ष मतदान नाही केलं तुम्ही तरी कसं आहे माहीत आहे. मग एकदा मतदान झालं तेही करून बघा, पण नंतर तुम्ही पस्तावू नका. हे आपलं चांदूर आहे, सर्वांना संधी दिली पाहिजे आणि निश्चितच या शहराचा सर्वांगीण विकास करण्याची जबाबदारी आमची राहणार आहे.
डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांनी आपले चांदूर शहर कसे ते विकसित बनवणार आहे यावर त्यांनी आपले मत सांगितलं आहे. तर बघत राहा RS news, सक्षम महाराष्ट्र, आवाज सक्षम कार्याचा आवाज महाराष्ट्राचा.
टोप्या काय टोप्या?